मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहे Jay Bharat News. एक अत्यंत धक्कादायक बातमी आहे. जत येथे असलेले उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या गोडाऊनला भीषण आग लावण्यात आली आहे आणि या अग्निकांडामध्ये लाखो रुपयांचे नुकसान तर झालेलं आहे. 1996पासूनचं अत्यंत महत्त्वाचं आणि दुर्मिळ असं कृषी विभागाचं रेकॉर्ड नष्ट करण्यात आलेलं आहे. फर्निचर, सर्व खुर्च्या, वेगवेगळ्या पद्धतीचं साहित्य, अत्यंत मोलाचं असलेलं शेतकऱ्यांचे दस्तऐवज या संपूर्ण अग्निप्रलयामध्ये जळून खाक झालेले आहेत. 2 दिवस झाले तरी हा अग्नी धोपत आहे. या ठिकाणी असलेले रासायनिक खतं आणि अन्य औषधं, सर्व कागदपत्रे मागील 2 दिवसापासून आटोकाट प्रयत्न आग विझवायचे केले असले तरी हे धुपत आहे. त्याच्यामधून अजूनही ज्वाला बाहेर पडत आहेत आणि त्यामध्ये केमिकल आणि विषारी वायू अशा पद्धतीनं निर्माण झाल्यामुळं अग्निशामक दलालाही आत जाऊन आग विझवणं अशक्य झालेलं आहे. या संपूर्ण अग्निकांडामागे कोणाचा हात आहे याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. इसवी सन 2018 आणि त्यापूर्वीच्या कालावधीमध्ये उपविभागीय कृषी कार्यालय जे आहे जत आणि कवठेमहांकाळ या दोन तालुक्यासाठी, या कार्यालयामध्ये झालेल्या घोटाळ्याची चौकशी दक्षता विभागाच्या मार्फत सुरू झालेली आहे. दक्षता विभागाचे काही अधिकारी मागील आठवड्याभरापासून जत येथे तळ ठोकून होते आणि त्यांनी तपासणीला सुरुवात केली होती आणि या दरम्यानच हा संपूर्ण अग्निकांडाचा प्रकार झालेला आहे. विशेष म्हणजे ही आग कोणत्याही शॉर्ट सर्किटनं लागलेली नाही किंवा अचानक लागलेली नाही, तर ही आग लावण्यात आल्याचं प्राथमिक दर्शनी स्पष्ट झालेलं आहे. जे गोडाऊन आहे कृषी विभागाच्या या संपूर्ण आवारामध्ये, त्या गोडाऊनचं गेटचं लॉक तोडून आतमध्ये काही अज्ञातांनी प्रवेश केला. त्यानंतर जे शटर आहे मुख्य, त्याचं लॉक तोडून शटर उचकटून आतमध्ये प्रवेश केलेला आहे. बाहेर काही लोकांच्या मोटरसायकली लावलेल्या होत्या, त्याच्यामधलं पेट्रोल काढलं. आतमध्ये जाऊन महत्त्वाची जी डॉक्युमेंट ज्या ज्या कपाटामध्ये होती अशी कपाटं उचकटण्यात आलेली आहे. त्या संपूर्ण याच्यावरती पेट्रोल आणि ऑइल वतून ही आग लावण्यात आलेली आहे. म्हणजे मूळ हेतू जो आहे तो या संपूर्ण विभागाचं रेकॉर्ड नष्ट करणं आणि कागदपत्र जाळणे हा त्याच्यामागे हेतू आहे. आणि ज्यांची चौकशी सुरू आहे आता त्यांच्याकडं संशयाची सुई सर्वांची जात आहे, कारण हेतूच मुळात हे रेकॉर्ड जाळणं आणि नष्ट करणं असं असल्यामुळं पोलिसांच्या समोर ही एक आव्हान निर्माण झालेलं आहे. आणि ज्या कालावधीमध्ये घोटाळा झाला आणि ज्या अधिकाऱ्यांची चौकशी सध्या सुरू आहे त्या अधिकाऱ्याच्याकडे आता संशयाची सुई वळत आहे आणि पोलीसही त्या दृष्टीनं तपास करत असल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट होत आहे. मात्र पोलिसांनी या सर्व तपासाच्या कार्याला विलंब केलेला आहे. जवळजवळ एका दिवसानंतर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन या सर्व प्रकरणाची माहिती घेण्याचं काम पोलिसांनी केलेलं आहे. या अग्निप्रलयामध्ये निश्चित कोणाचा हात आहे आणि कोणाला वाचवण्यासाठी हे अग्निकांड करण्यात आलं याची कसून चौकशी व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या, शेतकऱ्यांचा दस्तऐवज जाळणाऱ्या, तालुक्याचा दस्तऐवज जाळणाऱ्या त्या अधिकाऱ्याच्यावरती कडकात कडक कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी आता शेतकरी वर्गातून समोर येत आहे. Jay Bharat News साठी दिनराज वाघमारे, जत.